पुढे आता पाणी उसरले ना?
हो, आता पाणी उसरलं.
आज उसरले का काल?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले.
होय, 2 दिवस.
केवढं होतं पाणी?
तर एवढं पाणी होतं या लेवलला.
खाली?
या फरशीवर.
या एवढं पण हे दिसतं की वर इथं.
हां, तेवढं, हां, तेवढं पाणी.
तर यांच्या घरामध्ये पुराचं पाणी आलं होतं आणि यांच्या घरी आता वरती वरच्या मजल्यावरती साप आलाय. तर असं कुणाच्या घरी साप आल्यास त्याला मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर बघूया आपण कोणता साप आहे व त्याला कसं रेस्क्यू करतोय. चांगलं ना मग?
हो, ती दार उघडून घे.
कुणीकडे आहे? कुठे? इथं?
ते TV आहे की नाही, समोर ठेवला आहे बघ.
इथे?
तिथं तिथं समोर समोर काचाच्या इथं.
ह्याच्या मागं?
त्याच्या मागे.
जरा हे काढताय बघा आता ते. असं.
पकडा.
तर या ठिकाणी हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक म्हणलं जातं. नॉन वेनमस स्नेक आहे हा. त्याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. खाली तुम्ही बघितलं, यांच्या घरामध्ये पाणी आलं होतं पुराचं. तर या पुराच्या पाण्यामधून जीव वाचवण्यासाठी अशा पद्धतीने साप आपल्या घरामध्ये येऊन बसतात. तुम्हाला कसं काय दिसलं हे साहित्य हलवताना?
हे साहित्य हलतो ना मला आता दिसला.
आता खाली स्वच्छ केले का सगळं?
खाली स्वच्छ केले, वरचं साहित्य थोडं आणायला होते, त्या ह्याच्यात तो मला दिसला.
हां, दिसला. तर साहित्य काढताना हा साप त्यांना दिसून आलाय. तर अशा पद्धतीने तुम्ही पुराचं सामान हलवत असाल खाली तर ह्या साहित्यामागे बघून हात घाला, काळजी घेऊन काम करा, कारण अशा पद्धतीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी साप हे आपल्या साहित्यामध्ये येऊन बसू शकतात. त्यामुळे काळजीपूर्वक काम करा सर्वांनी. तर चला आपण या सापाला आता पॅक करूया आणि याला पुन्हा याच्या आधीपासून मुक्त करूया.
तर या ठिकाणी पाणी केवढं आहे बघू शकताय. हे जे आपले डाम असतं ते निम्मे बुडालेत, म्हणजे विचार करा किती पाणी असेल या ठिकाणी. तर अशा पद्धतीने काळजी घेऊन राहा सगळेजण या पुराच्या परिस्थितीमध्ये. आता सध्या पूर ओसरत आहे, 2-3 दिवस झालं पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांसाठी मोठा दिलासा आहे हा की पाणी ओसरत आहे आता. जर तुमच्या घरी साप आल्यास त्या सापाला मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा.